नमस्कार, लेडीज स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण गौराई स्पेशल गौरीला साडी एका सोप्या पद्धतीने कशी नेसवायची ते पाहणार आहोत. तर हा आहे माझा भाऊ हिमालय. तर तो एकदम सोप्या अशा पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे की गौरीला साडी कशी नेसवायची. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे पाय बनवण्यासाठी असे अखंड पेपर घेतलेत. तर आपण इथे लेगिन्सचा वापर बिलकुल करणार नाही आहोत. तर इथे पेपर घेतलाय आणि त्याची अशी गुंडाळी करायची आहे पाय बनवण्यासाठी. हे अशा पद्धतीने गुंडाळी करून घेतली आहे आणि हे जे आपला पायाचा साचा आहे त्याला असा गुंडाळी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. आणि आता ही जी गुंडाळी आहे आणि पायाचा साचा जो आहे त्याला दोऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित बांधून पॅक करून घ्यायची आहे. अगदी सोपी अशी पद्धत आहे आणि झटपट असे पाय तयार होतात. तर एक तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असे पाय तयार झालेत आणि जास्त वेळही लागलेला नाहीये. तर अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या पायालाही पेपरची अशा पद्धतीने गुंडाळी करून पाय बनवून घेणार आहोत. ती तशी गुंडाळी करायची आहे पेपरची आणि हा जो पायाचा साचा आहे त्याच्यावरती अशी बसवून दोऱ्याच्या साहाय्याने बांधून पॅक करून घ्यायची आहे. तर इथे असे आपले दोन्ही पाय तयार आहेत. इथे एक चौरंग घेतलाय, चौरंगावरती एक कपडा अंथरलाय आणि त्याच्यावरती असा एक स्टीलचा डब्बा घेतलाय आणि डब्यामध्ये हलू नये म्हणून त्याच्यामध्ये तांदूळ भरले. त्याच्याऐवजी तुम्ही गहू, बाजरी किंवा इतर कोणतंही धान्य याच्यामध्ये भरू शकता की जेणेकरून आपली गौरी व्यवस्थित अशी बसेल, हलणार नाही अजिबात. तर असं हे सेटअप करून घेतलेलं आहे हवा. तर या डब्यामध्ये आपली ही जी गौरीची बॉडी आहे ती अशी बसवून घ्यायची आहे. आता बॉडी बसवून घेतल्यानंतर आपण याला साडी कशी नेसवायची ते पाहणार आहोत. तर आता साडी नेसवण्यासाठी आपण साडी अर्धी करून घ्यायची आहे. तर साडी अर्धी कशी करायची आहे ते बघा. अशी साडी आहे आपली, तर ती अशा पद्धतीने आपल्याला अर्धी करून घ्यायची आहे. हे पूर्ण साडीची अर्धी घडी करून घेतलेली आहे. आता आपण ही अर्धी फोल्ड करून साडी घेतलेली आहे. तर आता आपला जो नेसता पदर असतो साडीचा तिथपासून आपल्याला या साडीच्या निऱ्या घालून घ्यायच्या, त्या एंडपर्यंत आपल्याला अशाच निऱ्या घालून घ्यायच्यात. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला साडीच्या पूर्ण निऱ्या घालून घ्यायच्यात.
तीन बोटावर म्हणजे
तीन बोटांवरती निऱ्या घालायच्यात म्हणजे जास्त अशा निऱ्या होतात साडीच्या.
हे बघा, तुम्ही जास्त बोटांवरती निऱ्या घातल्यात तर कदाचित साडीच्या निऱ्या कमी होतील, त्याच्यासाठी शक्यतो 3 बोटांवरतीच निऱ्या घालून घ्यायच्यात. आपण इथे पदराची बाजू सोडून अशा छान अशा निऱ्या करून घेतल्यात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर डब्बा दिसू नये म्हणून आपल्याला नेसता पदर जो आहे तो थोडासा सोडून घ्यायचा आहे.
3-4 निऱ्या काढून.
3-4 निऱ्या फक्त आपल्याला यातील काढून घ्यायच्यात आणि बाकीच्या ज्या निऱ्या आहेत त्यांना आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. मोठी पिन वापरायची आहे, म्हणजे सर्व निऱ्या व्यवस्थित अशा बसल्या जातील पिनेमध्ये. हे बघा, अशा पद्धतीने मोठी अशी पिन लावून घ्यायची आहे आणि नेसता पदरच्या फक्त एक 4 निऱ्या सोडून इतका आपण पदर सोडलेला आहे. हे बघा, बघू शकता इतकंसंच साडी आपण बाजूला सोडलेली आहे. हात दिसतोय, साडी डब्बा दिसू नये याच्यासाठी सोडलेली आहे. साधारण इथे 4 निऱ्या सोडून घेतलेत आणि बाकीच्या निऱ्यांना आपण पिन लावून घेतली आहे. आपला हा जो नेसता पदर आहे तो चौरंगावरती हा डब्बा उचलून खालून अशा पद्धतीने अंथरून घ्यायचा आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये जसं दाखवलंय तसा हा पदर अंथरून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हा डब्बा ठेवून घ्यायचा आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने, आणि अशा पद्धतीने थोडीशी साडी सोडून घेतली आहे. तर त्याला आणि आपल्या ज्या निऱ्या आहेत त्याला अशा पुन्हा एकदा आपल्याला इथे पिन लावून घ्यायची आहे, किंवा मोठी पिन आहे आपली निऱ्यांना लावलेली त्याच्यामध्येच हा पदर देखील आपण अडकवू शकतो, किंवा तुम्ही अजून दुसऱ्या पिनेचा वापर देखील करू शकता. तर असं हे आपण डब्बा पूर्णपणे व्यवस्थित झाकून घेतलेला आहे, कुठेही आपला डब्बा दिसत नाहीये. आणि ह्या निऱ्या अशा सोडून घेतलेत. आपल्या ह्या ज्या निऱ्या आहेत त्या डब्यावरून खाली घसरू नयेत आणि व्यवस्थित डब्याला पॅक अशा बसावेत. तर याच्यासाठी आपल्याला एका दोऱ्याने, सुतळीने किंवा इतर कोणत्याही धाग्याने अशा निऱ्या व्यवस्थित पॅक करून घ्यायच्यात. आता आपल्या निऱ्या घालून झाले तर आपल्याला आता पांघरता पदर घ्यायचा आहे. तर आपल्याला याची साडीची पिन करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आपण पहिल्यांदा अर्धी साडी फोल्ड करून घेतलेली, तर आता आपल्याला ही पूर्ण साडी उलगडून घ्यायची, म्हणजे जो पदर आहे तो आपल्याला पूर्णपणे उलगडून घ्यायचा आहे आणि असा फिरवून घ्यायचा आहे. आणि हा पदर आपल्याला असा हा डब्बा उचलून त्याच्या खालून काढून घ्यायचा आहे. आणि हा पदर काढल्यानंतर व्यवस्थित हा डब्बा साडीवरती पुन्हा होता तसा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला साडीची पिन करून घ्यायची आहे. तर त्याच्या अगोदर आपल्याला साडी ज्या बाजूने आपण पदर घेणार आहोत पिन करायला त्या बाजूचा हात आपल्याला अगोदर बसवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला पिन करायची आहे. तर हात बसवताना त्याच्या खाली अगोदर आपण जो काठ वरती घेणार आहोत तो अशा पद्धतीने त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हाताच्या आतून हा आपला पदरचा काठ घेतलेला आहे की म्हणजे पिन केल्यानंतर व्यवस्थित असा दिसेल.
किंवा आपण याची बॉक्स पिन देखील करू शकतो. अशा पद्धतीने जर तुम्ही काढून घेतलं. आणि दुसरी एक गोष्ट अशी की असा जर पदर आपण वरती काढून घेतला तर आता हा जो जॉईंट आहे आणि आपण जो मुकुट घालणार आहोत त्याचा जो जॉईंट आहे तो दिसायला नाही पाहिजे, असा जोडलेला असा दिसावा. याच्यासाठी आपण हा पदर वरती घ्यायचा आहे. हे बघा, हा असा जो जर इथे काही घातलं नाही आपण तर हा असा जॉईंट दिसणार, तर ते व्यवस्थित दिसताना व्यवस्थित दिसणार नाही आपण गौरी. तर त्याच्यासाठी आपण हा काठ असा करून घ्यायचा आहे. तर स्त्रिया काय करतात तर घडी घालून पिनेसाठी निऱ्या घालतात, तर अशा निऱ्या न करता तर एका वेगळ्या पद्धतीने हा आपल्याला पिन करून दाखवणार आहे. तर ती पद्धत तुम्ही बघा कशी आहे. तर इथे एकदम सोप्या अशा पद्धतीने तो पिन कशी करायची ते दाखवतोय. तर आपल्याला फक्त याच्या अशा पद्धतीने इथे घड्या करून घ्यायचेत. हे बघा, व्हिडिओमध्ये जशा दाखवल्यात, वरती तो काठ काढून घेतलाय आणि अशा पद्धतीने आतून हात घालून तो घड्या करून घेतोय साडीच्या. हे बघा, त्याने आतून हात घातलाय आणि आतून घडी मारून घेतोय साडीला, जेणेकरून आपण जशी पिन करतो साडीची त्याच पद्धतीने इथेही पिन केल्यासारखी दिसेल. तर हे बघा, एकदम झटपट अशी पिन करून झालेली आहे. जर आपण निऱ्या घालून पिन करायला गेलो तर खूप वेळ जातो, तर इथे झटपट अशी पिन करून झालेली आहे. इथे ज्या आपल्या घड्या आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या थोड्याशा. तर आपल्या इथे पिन करून झालेली आहे. तर आपल्याला आता पिन लावायची आहे, परंतु आपण पिन कशी लावून घ्यायची, आपला हा जो काठ आहे त्याला पिन लावून घ्यायची नाहीये, तो असाच सोडून द्यायचा आहे आणि इतर जे आपण प्लेट करून घेतलेत त्याला आपल्याला पिन करून घ्यायची आहे. तर आतून व्यवस्थित पिन लावून घ्यायची आहे की जेणेकरून आपली पिन दिसायला नको. तर इथे पिन लावून झालेली आहे, परंतु आपला काठ जो आहे तो सेपरेट आहे, त्याला पिन लावलेली नाहीये. हे बघा, आता आपली पिन करून झालेली आहे. तर आता आपल्याला दुसरा हात देखील बॉडीला जोडून घ्यायचा आहे, साडी देखील व्यवस्थित करून घ्यायची आहे. हे बघा, तर आता आपल्याला इथे मुकुट ठेवायचा आहे गौरीचा आणि पदर आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. जो मुकुट आहे तो साईडला करून घेतला आहे आणि म्हणजे आपण फक्त बघितला की आपला पदर किती व्यवस्थित आहे की नाही किंवा तो व्यवस्थित उंचीनुसार ॲडजस्ट करून घेतला आहे. तर आता आपण याला पाय बसवून घेणार आहोत. तर आता हे आपले आहेत पाय तयार केलेले.
तर ते आपल्याला बसवून घ्यायचे. तर ते कसे बसवायचे, तर असं आतमध्ये हात घालायचा आहे आणि आतमध्ये हात घालून साडी थोडीशी वरती करायची आणि डब्याच्या साईडला हे अशा पद्धतीने पाय बसवून घ्यायचे. फायदा एक आहे की पेपरचे पाय जर आपण बनवले तर ते जास्त फुगत नाहीत आणि लेगिन्समध्ये जर पेपर भरून पाय बनवले तर ते जास्त फुगतात आणि मग ते व्यवस्थित दिसत नाही. तर त्याच्यासाठी ही खूप छान अशी ट्रिक आहे पाय बनवण्याची. हे बघा, तर अशा पद्धतीने व्यवस्थित पेपरचा जो रोल आहे त्याला साडी व्यवस्थित करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आपल्याला पाय थोडासा पातळ वाटला तर आपल्याला काय करायचं, त्याच्यावरती एखाद दोन निऱ्या ज्या आहेत त्या अशा टाकून घ्यायच्यात, जशा व्हिडिओमध्ये दाखवतोय तशा पद्धतीने ह्या निऱ्या वरपासून टाकून घ्यायच्यात, म्हणजे जो पाय आहे तो थोडासा फुगीर असा दिसेल. आणि हे जे काठ आहेत ते व्यवस्थित असे करून घ्यायचेत.
पायाच्या मागच्या साईडला असे
हे काठ व्यवस्थित करून घेतले की पायाच्या पाठीमागच्या बाजूला पिन लावून घ्यायचे. तर त्याच्यासाठी अगोदर हे काठ जे आहेत ते व्यवस्थित पायाच्या घोट्यापासून असे व्यवस्थित करून घ्यायचेत आणि नंतर पिन लावायची आहे. तर अशा पद्धतीने पाठीमागच्या बाजूला पिन लावून घ्यायची जेणेकरून ती दिसणार नाही. हे बघा, आणि असं हे व्यवस्थित साडी करून घ्यायची आहे वरती, म्हणजे आपला पाय जो आहे तो व्यवस्थित असा दिसेल. आणि आपण बसवलेल्या गौरी बनवतोय तर त्या पद्धतीने जशा चौरंगावर बसलेल्या आहेत पाय खाली सोडून तशा पद्धतीने पाय दिसायला हवा, त्या टाईपमध्ये थोडीशी ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. हे सगळं शक्य झालंय ते फक्त पेपरचा पाय बनवल्यामुळे. जर आपण लेगिन्सचा बनवला असता तर तो एकदम व्यवस्थित असा दिसला नसता, पाय असा कडकही राहिला नसता, जसा की पेपरचा रोल आपल्याला कडक राहतोय.
असं कडक राहिलं ना.
आता आपण दुसरा पाय देखील बसवून घेणार आहे, तोही डब्याच्या साईडलाच लावून घेणार आहे आतल्या बाजूने. हे बघा, साडी अशी थोडीशी वरती करायची आणि हात घालून चेक करायचं आपल्या डब्याची बाजू पहिल्यांदा आणि नंतर त्याच्यामध्ये पाय घालून घ्यायचा आहे. तर थोडासा पेपरचा रोल फोल्ड करून आपल्याला आतमध्ये घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आतून हा रोल पायाचा जो आहे तो घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित बसलाय की नाही तेही बघायचं आहे.
तर आता आपण काय करणार आहे, पलीकडच्या पायाला ज्या पद्धतीने आपण पिन करून घेतली त्याच पद्धतीने या पायाला देखील आपण व्यवस्थित काठ काढून पाठीमागच्या साईडला पिन लावून घेणार आहे. म्हणजे हे साडीचे काठ जे आहेत ते बरोबर आपल्या घोट्याबरोबर व्यवस्थित दिसतील आणि त्याचबरोबर आपल्याला दोन निऱ्या देखील या बाजूलाही लावून घ्यायच्यात, म्हणजे आपले पाय व्यवस्थित थोडेसे फुगीर असे दिसतील. हे बघा, पण त्या दोन निऱ्या आपण बाजूला ज्या सारणार आहोत थोडासा पाय फुगीर दिसण्यासाठी, त्याच्यावरती गुढी पडायला नको, तर त्यामुळे व्यवस्थित अशी साईडला सारून आपल्याला पिन करून घ्यायची आहे. हे बघा, अगदी छान असे पाय दिसत आहेत. देखील असा उभा व्यवस्थित त्या पायाप्रमाणेच थोडासा करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि वरती देखील जर थोड्याशा गुड्या वगैरे पडल्या असतील तर ती साडी व्यवस्थित करून घ्यायची आहे. आता मध्ये ज्या निऱ्या बाकी आहेत त्या निऱ्या व्यवस्थित आपल्याला करून घ्यायच्या आहेत. हे बघा, व्यवस्थित आपण स्वतःला साडी नेसल्यानंतर निऱ्या जशा पद्धतीने व्यवस्थित जुळवून त्याला पिन करून घेतो तशाच पद्धतीने ह्या निऱ्या जुळवून त्याला थोडीशी वरती अशी पिन लावून घ्यायची आहे. मध्ये साधारण एक 5 ते 6 निऱ्या बाकी आहेत. आणि जर तुमच्याकडे मध्ये साडी जास्त उरली असेल तर तुम्ही त्याच्या थोड्याशा जास्त निऱ्या देखील पाडू शकता. थोडंसं काय होतं तर हे जे आहे ते साडीच्या लांबीवरती थोडंसं डिपेंड असतं. काही साड्या थोड्याशा मोठ्या असतात, काही थोड्याशा लहान असतात, किंवा आपल्या थोड्याशा डब्याच्या हाईटनुसार किंवा पायाच्या जाडीनुसार देखील कमी जास्त निऱ्या होऊ शकतात. तर अशा ह्या व्यवस्थित निऱ्या करून घ्यायच्यात. तर आपण जसं निऱ्यांना पिन लावतो तशी इथे निऱ्यांना पिन लावून घ्यायची आहे. निरी पिन गौरीला दागिने घालून घ्यायचे. जर तुमच्याकडे ज्या पद्धतीचे दागिने असतील तसे तुम्ही गौरीला सजवण्यासाठी दागिने घालू शकता. तर असे सुंदर असे दागिने देखील घालून घेतलेत. तर आता गौरीला दागिने घातल्यानंतर तर आपला पदर जो आहे तो निसटू नये म्हणून आतला जो हात आहे आपला त्याच्या आतमध्ये अशा पद्धतीने थोडासा ॲडजस्ट करून ती कशी आहे ते पाहूया. तर हा जो आहे तो मेन बेस आहे, याचा वापर करून तुम्ही अनेक प्रकारच्या गौरी बसवू शकता. तर आता जो उजवा पाय आहे तो अशा पद्धतीने आपण मांडी घातल्यावरती अर्धा कसा फोल्ड करतो तसा हा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जी डाव्या बाजूची मांडी आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर आतमध्ये जो पाय आहे आपला तो पेपरचा असल्यामुळे लगेच बेंड होतो किंवा आपल्याला सहजरित्या तो वाकवता येतो. तर अशा पद्धतीने हा पाय ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्या ज्या खाली बाकी निऱ्या आहेत तर त्या
अगोदरच लावून घ्यायचं.
हां, पण असू तर आता हा पाय व्यवस्थित बेंड केल्यानंतर मध्ये ज्या निऱ्या राहतात त्या व्यवस्थित तुम्ही करून घेऊ शकता. ती अशी बसलेली गौरी ही खूप सुंदर अशी दिसते. ह्या निऱ्या व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायच्यात, थोडीशी वरती सारून घेतल्या तरी चालतील आणि काटापासून या निऱ्या व्यवस्थित अशा स्ट्रेट करून घ्यायच्यात आणि पाय देखील थोडासा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित निऱ्या आपल्याला करून घ्यायच्यात की जेणेकरून त्या व्यवस्थित दिसायला हव्यात. पद्धत आहे साडी घालण्याची. बघा मस्त अशी दिसते साडी, ही खूप सुंदर अशी दिसते आणि ती नेसवलीही खूप सुंदर.
टाकलं.
तर आता तिसरी पद्धत अशी आहे. तर आपल्याला हा जो काठ आहे तो अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचा आहे. जो एक्स्ट्राचा काठ आहे तो आपल्याला थोडासा वरती सारून घ्यायचा आहे. तर असेही व्यवस्थित आपल्याला काठ काढून घ्यायचा आहे. हे बघा, एक्स्ट्राची जी निऱ्यांची साडी आहे ती पाठीमागे सोडून घेतली आहे आणि अशा स्ट्रेट असा काठ काढून घेतला आहे. ज्या निऱ्या होत्या आपल्या मध्ये उरलेल्या त्याचंच हे असं बनवलेलं आहे. आणि अशी पिन लावून घ्यायची आणि जी ती पिन आहे ते आपल्या जे वरती निरी पिन लावलेली आहे तिथेच ॲडजस्ट करून घेतली आहे. हे बघा, आणि असा हा स्ट्रेट असा काठ काढून घेतला आहे. आता आपल्याला जो उजवा पाय आहे तो डाव्या मांडीवरती ठेवून घ्यायचा आहे आणि ही साडी देखील थोडीशी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. व्यवस्थित आपला जो मधला काठ आहे तो व्यवस्थित दिसावा जेणेकरून. तर अशी ही व्यवस्थित आपल्याला काठ काढून घ्यायचा आहे. हे बघा, एक्स्ट्राची जी निऱ्यांची साडी आहे ती पाठीमागे सोडून घेतली आहे आणि अशा स्ट्रेट असा काठ काढून घेतला आहे. ज्या निऱ्या होत्या आपल्या मध्ये उरलेल्या त्याचंच हे असं बनवलेलं आहे. आणि अशी पिन लावून घ्यायची आणि जी ती पिन आहे ते आपल्या जे वरती निरी पिन लावलेली आहे तिथेच ॲडजस्ट करून घेतली आहे. हे बघा, आणि असा हा स्ट्रेट असा काठ काढून घेतला आहे. आता आपल्याला जो उजवा पाय आहे तो डाव्या मांडीवरती ठेवून घ्यायचा आहे आणि ही साडी देखील थोडीशी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. व्यवस्थित आपला जो मधला काठ आहे तो व्यवस्थित दिसावा जेणेकरून.
आणि व्यवस्थित थोडीशी साडी देखील ॲडजस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आहे की नाही, चुन्या वगैरे कुठे पडलेल्या नाही आहेत ना, गुड्या वगैरे. देखील आपली मस्त अशी चौरंगावरती बसलेली गौरी तयार आहे. अतिशय सुंदर अशी दिसते आणि एकदम उठावदार अशी दिसते, ठसठशीत. नेसवण्याची पद्धत ही खूप सोपी आणि अतिशय सुंदर अशी दिसते.
तुझा दिला.